सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपले श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या संकटानंतर देशमुख घराला आता खऱ्या अर्थानं एकमेकांची गरज अधिक जाणवू लागली होती. दिवसाच्या कामानंतर सायंकाळच्या वेळी ते एकत्र येऊन जुन्या आठवणी, समविचार आणि आकांक्षा बोलू लागले. आरव आपल्या पुस्तकासाठी नवीन गोष्टी, संवाद आणि अनुभव एकत्र करत होता. साक्षी नवा गुन्हेगारी तपास हाती घेऊन अडचणीत असलेल्या कुटुंबांना मदत करत होती. अन्वी Mentor प्रोग्राममध्ये वाढत्या विद्यार्थ्यांसह पालकांसाठी वर्कशॉप घेत होती, ज्यांनी त्यांच्या घरा घरात देखील जाणीव वाढली. आरवच्या पुस्तकाला प्रसिद्धी मिळू लागली. विविध मुलाखती, चर्चासत्र आणि शाळा महाविद्यालयामध्ये त्याचा सत्कार होऊ लागला. साक्षीसाठी हा अन अभिमानाचा क्षण होता. सोबतच तिला तिच्या सेवेबद्दल गौरवचिन्ह मिळाले. अन्वीने Mentor प्रोग्राममधील एका विद्यार्थिनीचा वाढदिवस देशमुख कुटुंबांच्या घरी आयोजित केला. आनंद, हास्य आणि चिमुकल्या गोड आठवणींनी घर पुन्हा जिवंत झाले. देशमुख कुटुंबाच्या प्रामाणिक लढ्यामुळे शहराने पुढचे पाऊल उचलली. शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा तात्काळ कल्याण लक्षात येईल अशी मदतीची पद्धत राबवली गेली. पोलीस विभाग, सोशल वर्कर्स आणि पालक मंच यांचे क्विक रिस्पॉन्स नेटवर्क तयार झाले. विविध संस्थांनी सत्याचा मार्ग या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढवणारे उपक्रम घेतले. जुना दुरावा आता मागे पडून घरात मोकळी, विश्वासू चर्चा आणि बंधने नव्याने फुलू लागली. संजय देशमुखाच्या व्यवसाय फाउंडेशनचा फायदा घेऊन नव्या उपक्रमांनी समाजापर्यंत पोहोचू लागला. घरातल्या एका गोड संध्याकाळी आरव, अन्वी आणि साक्षी आणि संजय ऊर्जेनं ताजेतवानं हसले. गच्चीवर चंद्रप्रकाशात बसून संजय म्हणाले, आपल्या भेटलेल्या वादळामागे आजचा शांत आसमंत अधिक सुंदर वाटतो. खरं तर संकटच असतात नात्यांना जपण्याची खरी संधी. शहराची सकाळ वेगळी होती, नव्या उजेडासारखी. संकटांचे वादळ थांबल्यावर पुन्हा जगायला मिळाले. हा देशमुख कुटुंबासाठी एक नवीन सूर्योदय ठरला. आरव सकाळीच उठून शेजारच्या बागेत फिरायला जात असे. हलक्या गार वाऱ्यात तो श्वास घेताना आपल्या आयुष्याचा मागचा काळ आठवत असे. त्याच्या मनातले भाव शब्दांमध्ये रूपांतरित व्हावे म्हणून तो सारख्या आपल्या वहीत काहीतरी लिहित असे. सत्यासाठी केलेल्या लढ्यानं जगणं बदललंय, पण या प्रवासात कुटुंब, मैत्रीण आणि समाज हा प्रत्येक अनुभव शाळा ठरला, असे शब्द त्याने वहीवर उमटवले. विचारत्या नजरेनं तो सकाळी घरातील बदलती स्थिती पाहत होता. घरातील वातावरणच बदललं होतं. स्वतःचे अपराध कबूल करून संजय देशमुख यांनी नियमित ध्यान करून आपले मन शांत ठेवण्याचा सराव सुरू केला होता. अन्वी कॉलेजच्या Mentor प्रोग्रामसाठी नव्या आठवड्यातील गोष्टींची तयारी करत होती. साक्षी आता पोलीस स्टेशनमधील नवे प्रकल्प सांभाळत असायची. पण आता ती कामाबरोबर देशमुख कुटुंबाचा अविभाज्य भाग बनली होती. आरवने आपला अनुभव गुन्ह्यातून सत्याकडे या शीर्षकाखाली एक पुस्तक म्हणून लिहायला घेतले होते. रोज सकाळी तो पहिल्या दोन तासातच सकाळचा उतारा लिहायचा. घडलेल्या घटना, त्यावेळचं वातावरण, प्रसंगातील बारकावे आणि त्यावेळचे भाव त्याचे शब्द असायचे. रात्रीच्या अंधारात जरी भीती वाटत असली तरी ठेवलेली ज्योत इतकी ठाम होती की त्याने घरमालकांची छाया संपली. अशावेळी संजय देशमुख नाश्त्याला टेबलावर येते. थोड्या दिवसांपूर्वी असलेली खिन्नता आता त्यांच्या चेहऱ्यावरून गायब झाली होती. आरव, काल रात्री तुला पाहिलं, तू उशिरापर्यंत लिहित होतास. हो बाबा, कधी कधी वाटतं काही गोष्टी आपण लेखणीनं मोकळ्या कराव्यात, जग समजून घ्यावं आणि स्वतःला माफ करावं. संजयने ओलसर डोळ्यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. कधी कधी आपल्या चुका स्वीकाराव्या लागतात. त्या स्वीकारल्या की भोवतालचं जग नव्यानं समजतं. अन्वी Mentor प्रोग्राममधल्या एका मुलीच्या घरी गेली होती. छाया नावाची पंधरा वर्षांची विद्यार्थिनी गेल्या वर्षभरात फार घाबरलेली झाली होती. तिच्या मित्राच्या बेपत्ता होण्याचा परिणाम तिच्यावर खोलवर झाला होता. अन्वीनं तिच्या आईला विश्वासात विश्वास दिला, मावशी, छायाला नवे मित्र मिळू शकतात. तिच्यासाठी काउन्सिलिंग आणि कला कार्यशाळा ठेवतोय. आपण सगळे सोबत आहोत. छाया तिथेच तिच्याजवळ आली आणि हलकेच म्हणाली, तुम्ही बरेचदा कॉलेजमध्ये आम्हा सगळ्यांशी बोलता. तुम्ही आम्हाला भीतीमधून बाहेर काढता. मी पुन्हा चित्र काढायला सुरुवात केलीय, अन्वी मॅडम. अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या Mentor प्रोग प्रोग्रामच्या यशाचा हा खरा पुरस्कार होता. साक्षी दररोज ऑफिसमध्ये जाताना आणि घरी परतताना मनाशी विचार करत असे, मी कोणत्या अर्थी खऱ्या अर्थानं जबाबदार झाली आहे, देशमुख कुटुंबाचीही आणि समाजाचीही. तिने पोलीस खात्याच्या महिला सुरक्षिततेसाठी मोहीम सुरू केल्या. शहरातील शाळांमध्ये सेल्फ डिफेन्स वर्ग, ऑनलाईन फ्रॉडसाठी जागरूकता मोहीम आणि गुन्हेगारांविरुद्ध संवाद सत्रं घेण्याची माहिती ती मीडिया आणि सोशल मीडियावर शेअर करायला लागली. तिच्या एका बैठकीत एका तरुणीनं हात उंचावला, "मॅडम, तुम्ही स्वतः काळ्या रात्रीही संकटाचा सामना केला. आम्हालाही शिकवू शकता का? कधीही न घाबरता उभं राहता येतं." साक्षीनं हसून उत्तर दिलं, "जगात सर्वात मोठं हत्यार म्हणजे जागरूकता. आणि मी आता देशमुख घराण्यानं शिकवलेली दोन गोष्टी सांगू? डर को दोस्त बनाओ और डटून लढो." एक संध्याकाळी दोन वाजता घरात गोड सुगंध दरवळत होता. आरव आणि अन्वी गच्चीवर बसले होते. "तुला आठवतंय दादा, लहानपणी मी अंगणात लपाछपी खेळायचे आणि तू मला शोधायला घाबरायचास." "अगं, उलट तू इतकी हुशार होतीस की दहा मिनिटं कुठं लपलीस हे लक्षातच यायचं नाही." दोघेही एकमेकांकडे बघून हसले. आता त्या अस्तित्वाच्या पलीकडच्या संकटापासून. पुढे त्यांनी एक गप्पा मारल्या. आपल्या चेहऱ्यावर पुन्हा उमटणारा धीर आणि काही शिळ्या जखमा त्या आता लपल्या होत्या. पुन्हा एकदा देशमुख कुटुंबाने त्यांचा जुना मित्र गोविंदकाकांचा फोन उचलला. त्यांनी विशेष आग्रह करण्यावरून सगळ्यांनी मिळून गावाच्या वार्षिक सांस्कृतिक उत्सवाला जाण्याचा निर्णय घेतला. गावात प्रवेशताना प्रत्येकाजवळ वेगळ्या उत्साही भावना होत्या. जणू मागचा सारा ताण, संघर्ष आणि संकटे मागे टाकून जीवनासाठी पुन्हा प्रकाशमान पावलांनी जाण्याची ही सुरुवात. साक्षी गावातील मुलींसाठी सुरक्षा संवाद घेत होती. त्या मुलीही हात धरून तिच्या सभेत नेलं. अन्वी गावातील शाळेत Mentor प्रोग्रामची कार्यशाळा घेतली. तिथे ज्ञानाबरोबर बळ मिळावे म्हणून मुलांना खेळात गुंतवलं. आरवने आपल्या सत्याचा प्रवास या पुस्तकाची हस्ताक्षरकृती गावाच्या ग्रंथालयाला भेट दिली. गावकऱ्यांच्या अभिप्रायात "तुमच्या संघर्षाने आमच्या पिढीला नवा आत्मविश्वास दिला" असे भावूक उद्गार होते. संजय देशमुख उत्सवात गावी खूप वेळाने परतल्यावर त्याला लहानपणीचे दिवस आठवले. गावातील वडीलधारी मंडळींना तो हात जोडून भेटला. त्यांच्या नजरेतील विश्वास आणि मोठेपणासोबत एक सन्मानाचा भाव होता. त्याच्या मनात विचार आला, संपत्ती, व्यवसाय हे क्षणिक आहेत. खरं मोल द्यायचं तर माणुसकी आणि प्रामाणिकपणाच द्यावं लागतं. त्याने गावाच्या शाळेसाठी डिजिटल लायब्ररी आणि शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. आपल्या चुका फक्त माफ होतात असं नाही, त्या सुधारायला संधी मिळाली की ती संधी कधीही गमावू नये, असे तो म्हणाला.
गावातील मुक्काम संपता संपता देशमुख कुटुंब पुन्हा पुण्यात परतले. परतीच्या वाटेवर बसमध्ये सूर्यास्त पाहताना आरवने हळू आवाजात सांगितले, "प्रत्येक अंधारात अशी संधी मिळते की आपण पुन्हा उजेडाच्या विश्वासाच्या दिशेने चालायला शिकतो." अन्वी आणि साक्षीमध्ये आता घट्ट मैत्री झाली होती. त्या दोघीही महिलांसाठी एक संयुक्त सेमिनार घेण्याचे ठरवतात. आरवने आपल्या पुस्तकाचा दुसरा भाग लिहायला घेतला. यावेळी समाज परिवर्तनाच्या संस्थांमधील अनुभव आणि बदलाचे वास्तव टिपण्याचा निर्धार केला. घरात संध्याकाळी वाचन, हास्य आणि सहभोजन सुरू झाले. सामाजिक कारणांसाठी मदतीचे छोटे उपक्रम आपल्या आपल्या परिसरात नियमित व्हायला लागले. एक दिवस घराच्या गच्चीवर सर्वजण एकत्र आले. हसणं, वाद्य आणि संवाद यांच्यात भरभरून संध्याकाळ रंगली. संजय म्हणाले, "आपण सगळ्यांनी मिळून जो संघर्ष केला, तो फक्त धैर्याचा नाही, तर एकमेकांच्या आधाराचा, कौटुंबिक प्रेमाचा आणि नव्या प्रेरणेचा विजय आहे." साक्षीने हलकेच अर्धवट, "संकटं सतत येतील, पण ती स्वीकारून एकत्र राहणं हेच खरं सामर्थ्य आहे." देशमुख कुटुंबाच्या संघर्षापासून उमलणाऱ्या प्रत्येक नवीन प्रयत्नात अन्य कुटुंबांना, मुलांना आणि समाजातील उत्साही मनांना प्रेरणा मिळत होती. आवाज, विश्वास आणि माणुसकी यांच्या नवीन स्वरूपाला त्यांनी वेगळी दिशा दिली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.